Nitin Gadkari साहेब नमस्कार. आजच्या डेटला तुम्ही जे देशामध्ये महाराष्ट्रामध्ये जे रस्त्याचे काम केलेत त्याबद्दल तुमचं मनापासून आभारी आहे आणि खरंच चांगलं काम केलं त्याबद्दल वाद नाही. पण जी ही टोल नाकेवाले आहेत का नालायक लोक, आता ह्याच्यापेक्षा बी मोठ्या मोठ्या शिवाय आहेत जवळ, कारण विषय तसा आहे राव. तुम्हाला मी हा video तुम्ही बघा आणि प्रत्येक video बघणाऱ्याला जर video पटला तर मी तुम्हाला कळकळीची विनंती करीन की त्या साहेबांना तुम्ही टॅग करा व्हिडिओमध्ये. आणि हा आता video बघा, ते जे ॲम्ब्युलन्स थांबतात ना ॲम्ब्युलन्स, त्यात जर आपल्याच घरातलं कुणी असेल आणि मरणाच्या दारात असेल आणि जर अशी गर्दी लागत असेल तर मला सांगा काय काय उपयोग का असले टोल नाके आणि फिल नाके बनवल्यात? तुम्ही टोल नाके बनवतात त्याबद्दल वाद नाही, तुम्ही केलेला खर्च तुम्ही उकळताय, पण अशा प्रकारे उकळताय हे लय चुकीचं आहे. दुनिया पार चंद्रावर चालली आणि आपल्यापाशी अजून ह्याच गोष्टीचं समाधान किंवा म्हणजे काहीच उपाय होत नाही की बाबा गाड्या पटपट कशा सोडता येतील, त्याच्यावर थोडासा विचार करा. हा video बघा आधी, मग तुमचं पण रक्त उसळतंय का नाही बघा. आता इथं पाऊस पडतोय, इतकी मोठी गर्दी आहे आणि टोल नाक्याचे काही नियम आहेत की कितीतरी सेकंद किंवा ती पिवळी एक रेष मारली 100 मीटरच्या आतमध्ये, तिथं जर जास्त थांबलं तर टोल नाका द्यायचा नाही काय नाही. पण असल्या नियमाला कोण विचारतं? कुत्रं विचारतं का? बऱ्याच लोकांना तर नियमच माहीत नाहीत आणि माहिती असलं तरी टोल नाकेवाला ऐकून घेणार आहे का? अजिबात नाही. आता इथपर्यंत तर ठीक होतं, मी गर्दी लागली म्हणून शूट करत होतो, पण इथून पुढं बघा काय झालं. ही आली पहिली ॲम्ब्युलन्स, याच्या पाठीमागंच एक दुसरी एक ॲम्ब्युलन्स आहे, तो बिचारा इमर्जन्सीमध्ये होता फुल. पण इथं मला सांगा आता हे ड्रायव्हर भावांनी तरी त्याला कशी जागा द्यायची त्या ॲम्ब्युलन्सवाल्याला? सगळं पॅक आहे एकदम, सगळे ट्रॅक फुल आहेत, पाऊस पाणी चालू आहे तर काय कुणाला सुधारणा काय होईना. आणि या टोल नाकेवाल्यांचं असं आहे की बाबा एखादी इमर्जन्सी गाडी ते ॲम्ब्युलन्स वगैरे तर त्याला एक साईडने रस्ता काढून द्यायचं त्यांचं काम आहे. मला सांगा बघा मागून आली ह्या सिच्युएशनला जर आपल्या घरातलं तिथं कोणी असतं आणि ते मरणाच्या दारावर असतं तर आपण काय केलं असतं मला सांगा. ही कुत्री जायगात हाणली पाहिजे टोल नाकेवाले खरंच.